DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
निष्पाप जीवांचा बळी घेणारं केमिकल नेमकं कोणतं? या प्रकरणी कंपनीवर गुन्हा दाखल होणार का? निष्पाप जीवांचा बळी घेणारं केमिकल नेमकं कोणतं? ते किती होते व अजून कुठे कसं उपलब्ध झालं? या प्रकरणी कंपनीवर गुन्हा दाखल होणार का? असे अनेक प्रश्न उपस्थित झाल्यानं हिंजवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्याशी अधिक माहितीसाठी संपर्क केला असता हिंजवडीतील टेम्पो ट्रॅव्हल्स पेटवण्यासाठी चालकानं 1 लिटर बेन्झिन केमिकलचा वापर केला होता. मात्र आणखी 4 लिटर बेन्झिन केमिकल व्युमो ग्राफिक्स कंपनीतून चोरीला गेल्याचं आणि ते चालक जनार्दन हंबर्डीकरकडे असल्याचं बोललं जात आहे. मग उरलेलं बेन्झिन केमिकल कुठं आहे आणि याचा वापर कशासाठी करणार होता, याचा तपास आम्ही करत आहोत. बेन्झिन केमिकल बाजारात सामान्य व्यक्तींना उपलब्ध होत नाही याची कल्पना असताना व्युमो ग्राफिक्स कंपनीनं निष्काळजीपणा केल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे कंपनीवर गुन्हा दाखल होणार का अशी विचारणा केली असता त्यांनी याविषयी सविस्तर माहिती दिली आहे. पाहूया थोडक्यात काय म्हणाले ते.
माहितीनुसार असं आहे की बेन्झिन सोल्युशन हे ज्वालाग्राही आहे आणि ह्या प्रिंटिंग कंपन्यांमध्ये ते मशीन साफसफाई करता वापर होतो याचा.
किती घातक आहे?
आगीच्या संपर्कात आल्यानंतर याचा भडका उडतो आणि आग पसरते.
हे बाहेर खाजगी बाजारात जे आहे ते सामान्य व्यक्तींना उपलब्ध होतं का केवळ कंपन्यांमध्ये?
याचा वापर कंपन्यांमध्ये होतो. तर बाहेर सामान्य लोकांना याचा म्हणजे सामान्य लोकांना हे उपलब्ध होते की नाही आहे या संदर्भात अजून चौकशी चालू आहे.
तर हे ज्या पद्धतीनं बाहेर भेटत नाही, मग कंपनीचा यामध्ये हलगर्जीपणा दिसतोय का? त्यांच्यावरती आपण काही गुन्हा दाखल करणार?
हे पुढचं चौकशीमध्ये जे काय निष्पन्न होईल त्यानुसार आम्ही पुढची कारवाई करणार आहोत.
सर, केवळ 1 लिटरच त्यातून मिसिंग आहे की 5 लिटर बेन्झिन केमिकल जे आहे ते कंपनीतून मिसिंग आहे, याबद्दलची काही माहिती आहे?
नाही, अद्याप तरी आमच्याकडे 1 लिटर संदर्भातली माहिती आहे. जर यामध्ये जास्त बेन्झिनचा वापर झाला असेल तर त्या बाबतीत आम्ही अधिक तपास करून त्यानुसार कारवाई करतोय.
आतापर्यंतच्या तपासामध्ये 1 लिटर बेन्झिन वापरल्याचं समोर आलेलं आहे. मग उरलेलं बेन्झिन कुठं आहे याचा तपास घेतला जाणार आहे आणि त्याचा कशासाठी वापर होणार होता याचाही तपास घेतला जाणार आहे.
या सगळ्या गोष्टी पुढील तपासाच्या संदर्भातल्या आहेत आणि या संदर्भात जास्त टिप्पणी करणं योग्य होणार नाही, कारण तपास चालू आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.